सारिका, किती उशीर लावला व सारिका? किती वेळचं वाट पाहून राहिलो होतो आम्ही तिय, किती उशीर बापा बापा बापा. कार्यक्रम अर्धा दीर्घ झाला बिचारी. त्यासाठी की त्या आठवण राहू दिलं होतं. सोनू म्हणे मावशी आली की ठू, मावशी आली की ठू, त्या पत्ताच नाही. किती वाट पाहून राहिलो आम्ही.
आता काय सांगू तुला इंदुबाई, लवकर पोचली मी, लवकर निघाली घरून आणि लवकर पोचली. आणि त्या ॲटोवाल्याचा ॲटो खराब झाला बिचारे. लक्झरी बस स्टँडवर पोचली, तिथून ॲटो केला, ॲटो केला त्या ॲटोवाला ॲटोच खराब झाला. त्या ॲटोवाल्यालाच तर बोलली मी, म्हटलं काय म्हटलं बापा किती उशीर करता म्हटलं तुम्ही. मग ते सुचलंच नाही, राम श्यामले फोन करा का काय करा. तिथून मग रामाने फोन केला, मग श्यामा मला घ्यायला आला, मग आली.
असं काय तेच तर म्हटलं, अजून सारिका बाई काहून नाही आल्या म्हटलं बापा, लय उशीर झाला.
छान आहे वा, मस्त आहे बाळा, खूप मस्त आहे, मस्त आहे. स्टेटस पाहिलं तुम्ही तसं मोबाईलमध्ये पाहिलं तर पोरं टाकत राहतात का, मस्त आहे. काय बरं येतो म्हटलं मधात पाहायला झालंच नाही माझं येणं. तू बरे राहते बारशाली बरे मावशी, म्हणून मग बारशाली झाली. मस्त दिसते हा, तुझ्या बाबासारखीच दिसते आहे की नाही? सोनू काय ठेवलं बाई ना?
आनंदी ठेवलं मावशी, आनंदी. तसं तर माझ्या सगळ्या बहिणींना आपल्या आपला सगळा आपला जो यूट्यूबचा परिवार आहे की नाही, त्या सगळ्या माझ्या आपल्या बहिणींना मस्त मस्त नावं सुचवले होते. पण तुला सांगू काय मावशी, सर्वांची नावं एवढे मस्त होते सुचलंच नाही. पण म्हटलं जाऊ द्या, आनंदीच ठेवून द्या. कसं आहे, ती झाल्यापासून माझ्या जीवनात आनंदच आनंद आला ना मावशी, म्हणून तिचं नाव मी आनंदी ठेवलं. चांगलं आहे?
हो मस्त आहे, आनंदी मस्त आहे. सोनू ती सासू त्या घरचे पाहुणे कोणी दिसलं नाही?
हाय ना मावशी, आनंदीचे पप्पा आहेत ना, अं, माझ्या सासूबाई नाही आले ते, अं, त्यांची तब्येत बरी नाही आहे आईची. आणि बाबा आले ना.
असं तब्येत बरी नाही म्हणजे शारीरिक बिमारी आहे की मानसिक बिमारी आहे आनंदीच्या आजीला?
<laughs> बरोबर बोलला तुम्ही सारिका बाई, मानसिकच बिमारी आहे बाईले, मानसिक नात झाली म्हणून आल्या नाही त्या.
हो ना बाई, मला सोनू सासूचं आश्चर्यच वाटते. असं कुठं असते का बरं शांता वहिनी? हा पोरगी काय ना पोरगा काय, इतक्या वर्षाला झाली ना आपल्या पोराले पोरगी, ते तर कौतुक नाही आहे हा आजीले. पोरमध्ये नातू पाहिजे होता, नातू कशाला पाहिजे होता? काय काय या पोर काळात पोरगा ना पोरगी काय काय देते? पोरगा झाला म्हणजे काय सोन्याच्या पाळण्यात झोकी देते की काय?
माझ्या मनातलं बोलल्या तुम्ही सारिका बाई, माझ्या मनातलं बोलले खरंच. आजकालचे पोरं काहीच चांगले नाही. बायको आली की आपल्याकडे पाय बी नाही. उलट पोरीला तरी माया असते, आई वडिलाची माया असते पोरीले शेवटपर्यंत. उलट तर लग्न झाल्यावर तर जास्त माया निर्माण होते पोरीच्या मनात आई वडिलाविषयी. म्हणून पोरापेक्षा पोरगी कधीही मायाडू असते.
हो ना वहिनी, तुम्हाला सांगतो पा, माझ्या मृणूचे पेपर आहेत म्हणून ते आली नाही. हा टेन्थ क्लासला आहे ना, तिचे एक्झाम आहेत, पण तिचा इतका जीव माझ्यात, अरे बापरे, इतके तिचे फोन मला, आई बरोबर पाहिजो पोचली काय, नाही तर लक्झरीमध्ये झोपून राहायशील असं तसं, इतकी काळजी असते पोरीले. तिच्याच जागी जर का पोरगा असता ना वहिनी तर एक फोन पण नसता केला. हा फरक आहे पोराचा आणि पोरीचा.
हो ना, खरंच आहे. अच्छा, म्हणून आली नाही आहे ना म्हणून. हो, तिने सांगितलं होतं मला, सुनीताई माझी एक्झाम आहे म्हणे, माझं काही जमत नाही.
हो ना, ते तिला खूपच आनंद होता हो यायचा, पण आता तिची एक्झाम आहेत ना, मग कशी येईल ते.
आत्या आत्या, बाळाचं नाव मी ठेवलं, कसं वाटलं? <laughs> अरे बापरे पिंकी, माझं लक्षच नव्हतं का तुझ्यावर. तू ठेवलं काय? मस्त ठेवलं, एकदम मस्त. <laughs> पिंकी मावशीने ठेवलं नाव नाही. हो चालली बेटी, आजीबाई आहे पिंकी मावशी. नाही ना, माझ्या पोरीसोबत बोलली नाही म्हटलं. हा एवढी घबरडी आहे म्हटलं. पिंकी सोबत स्वतःहून कशी बोलून राहिली? माझ्या पोरीशी बोलली काय बरोबर? लयच अगं आहे हे सारिका. घ्या मग सोनू, आमच्या घरचा बाळांत विडा घ्या आणि बाळाला कपडे घालता बरं. आणि हे पा, सोन्याच्या डब्बीत की नाही गुड्या आहेत म्हटलं. आ तुमच्या मामाला आणले होते बाळासाठी, हे बरोबर सांभाळून ठेव जा आणि तुमच्या सासूबाईला दाखव जा घरी गेल्यावर, विचारतील त्या तर बरोबर दाखव जा.
अं, मामी सोन्याचं आणलं काय? बापरे, कशाला आणलं मामी, चांदीचे आणलं चाललं असतं.
नाही गो माय, एवढ्या दिवसानंतर तुम्हाला पोरगी झाली आणि चांदीचं का चांगलं वाटलं असतं काय? सोन्याचं आणलं तुमच्या मामानं. बरोबर ठेव जा सोनू. हा
हो मामी, बरोबर ठेव जाऊ सोनू ते इकडे तिकडे पडू नको देऊ सोन्याचे भांडे सगळे एकाच्यात जमा. दीपाली, तिचे सगळं सोन्याचे भांडे एकाच्यात ठेव बरं बाई, तिथे काही काम बरोबर नाही आहे. इकडे तिकडे पाणी ते सोन्याच्या बारीक बारीक वस्तू असतात त्या, त्या काही दिसत नाही एकदा पडल्या की.
हो आई, अं, द्या बरं सोनू ताई.
बरं चला ना, आता जेवण करायला भुका लागल्या नाहीत का तुम्हाला? चला पटापट, माणसांचे पांचांचं झालं पण जेवण आपणच राहिलो. सुनीताई तुम्ही पण चला, तुम्हाला मगाशीच म्हटलं मी जेवून घ्या, इतका लेट नका करत जाऊ ना. अहो वहिनी चला.
आणि सोनू ताई, ते फोटोशूट केले नाहीत दा- दादानी आणि तुम्ही? ते कॅमेरावाले दादा म- विचारत होते मला, ते बाळाचे बाबा कुठं आहे म्हणे, फोटो काढायसाठी बोलवत होते. अं, दादाचा आणि तुमचाच फोटो राहिला काढायचा.
अहो ना वहिनी, आता करतो ना, अं, आता करतो. बाय बाय, तुम्ही बसून जा जेवायला, मग मी फोटोशूट करते आणि मग येते. नाही हो, पहिले जेवण करून घे माय बाई, पहिले जेवण करून घे, मग काढतो ते फोटो. तो कॅमेरावाला की कुठे फोन नाही चालला काही, पहिले जेवण कर. इतकी उशीर करते जेवायला, त्या पोराने पोडशी होती ना मग.
काय म्हणत होती तू? मग अशी आवाज दिला होता, काय म्हणत होती तर?
अहो म्हटलं ते कॅमेरेवाले भाऊ आवाज देऊन राहिले होते म्हणे, बाळाच्या आई बाबाने बाळासोबत फोटोशूट करा म्हणे, म्हणून तुम्हाला आवाज दिला तर तुम्ही आलेच नाही.
अगं सोनू, तिथं किती लेडीज होत्या आणि मी पण बाबासोबत बोलत होतो. मग चांगलं वाटते का लेडीज मध्ये फोटो काढायचे? चल ना आता काढून घेऊ ना मग, आता काढलं तर काय बिघडते?
हो आता काढून घेऊ म्हणा. तुम्ही जेवण वगैरे केलं का? आणि बाबा जेवले का? बाबाला वेळेवर जेवण पाहिजे, शुगर आहे यांना तर.
हो ती व्याई व्याई जेवले, मी पण जेवलो. तू जेवली? तू जरा वेळेवर जेवत जा ना सोनू. मग तूच तर सांगत होती की बाळाला त्रास होते म्हणून. जेवण करून घे बरं आणि ते तिले माझ्याजवळ, मी वागवतो तिले. तू जेवण कर.
अहो माझं फिक्क फिक्क जेवण असते, ते वहिनीनं वेगळं काढून ठेवलेलं आहे, मग जेवते मी.
अच्छा अच्छा, मग पहिले फोटो काढून घेतं का काय?
अं, हो चला, पहिले फोटोशूट करून घेऊ.
का आई आल्याच नाही? खरं सांगा बरं, खरं सांगा, आईची तब्येत चांगली होती की नाही? आई मुद्दा म्हणून नाही आलाय की नाही? म्हणजे आपली दिदू झाली म्हणून आईला राग आला की नाही? आईला मुलगा पाहिजे होता ना, नातू पाहिजे होता आईले, त्यांच्या कुडीत दिवा पाहिजे होता. मला मुलगी झाली म्हणून आईची जीवावर आली की नाही? म्हणून आईला म्हणून आई आल्या नाहीत की नाही? खरं सांगा.
नाही ना ग, तूच तो विचार कशाला करून राहिली, जाऊ दे ना. आता आले ना बाबा आले, मी आलो, मग आईचंच काय घेऊन खाल्लं एवढं?
तसं नाही ना हो, पण वाटते ना मनाला घेऊन खाल्लं म्हणजे आजी आहे ना ती, हिची आनंदीची आजी आहे ना. काही बोलता का तुम्ही? आणि का हो मग मी आता घरी आल्यानंतर पण आई माझ्यासोबत बोलतीलच नाहीत का? अहो बोलत राहतील करतील आई माझ्यासोबत. हां, मग तिचा पण लाड नाही करतील का?
अरे असं काही नाही आहे, आपली दिदू एवढी सुंदर आहे ना पाहिले की नात नाही का आजीचं मन वळून घेईन. पाहिजे तू नातीला पाहिल्याबरोबर आजी खुश होऊन जाईल, सगळे राग शिकवे सगळं तिच्या मनातलं निघून जाईल. पाहिजो इतकी ती इतकी तिच्या आवडीची बनून जाईल ना हे, इतकी तिच्या मग नातीत मग्न होऊन जाईल ना आई, ती सगळं विसरून जाईल. आहेच आपली दिदू तेवढी सुंदर, तिचा चेहरा पाहिल्यानंतर कोणी पण खुश होऊन जाते.
काही पण तुम्ही माझा मन वळवण्याचा प्रयत्न करू नका हो. हं, कशाला मन समजून करू समजुती करून राहिले माझी. आता आता मला तर इतकं टेन्शन आलं नाही आलं नाही तर मग तुम्हाला सांगते मी उद्या मी येऊन राहिली बरं तुमच्यासोबत घरी. आता काही परत परत मला घ्यायला येऊ नका, उद्याच येऊन जाते मी.
नाही नाही थांब आता. आ तुझी आई तीन महिने म्हणत होती की नाही तुझं सिझरिन झालं की नाही, मग तीन महिने व्हायला वेळ आहे अजून, अडीच महिनेच तर झाले.
अहो, काय होते अडीच महिने झाले तर मग बस झाला आराम करणं, किती आराम करू?
अ, नाही नाही पंधरा दिवसासाठी नाराज नको करू तुझ्या आईले, तू थांबून जा पंधरा दिवस, पंधरा दिवसांनी तुला परत घ्यायला येतो.
मग काय ना कशाला मग आई अजून म्हणतील आली नाही आली नाही असं तसं.
अरे काही म्हणत नाही आई, टेन्शन नको घेऊ तू, चल फोटोशूट करू आपण.
बाई बारसा आहे ना नातीचं, शोभलं का बाई या निर्मला काकूचं? अजून गेली नाही म्हणे नातीच्या बारशाले, नातीचं तोंडही पाहिलं नाही अजून नात झाली म्हणून. असं कुठं असते काय? नातू झाला असता तर गेली असती म्हणते. वा रे वा. हो ना बाई पुन्हा मी काल सहजच विचारलं, मग म्हटलं झाडून राहिला तर काकू, म्हटलं काकू तुम्ही गेल्या नाही का? तर जोरानं माझ्या अंगावर खकावली बाई काकू. हो म्हणे तुम्हाला काय करावं लागते असं आणि तसं, लोक एखादा तोंड काय घालता, चांगला आहे का पण हे सुनबाई सोनू किती चांगली स्वभाव आहे, सगळ्यासोबत मिळून मिसळून राहते. काकूचे किती केलं तिने इतके वर्ष, पण काकूला खरंच काहीच वाटत नाही, स्वतः नातीचंही वाटत नाही. हां शोभलं नाही पण निर्मला काकूचं, जायला पाहिजे असतं ना बारशाले. सोनूचं मन किती दुखत अशी ना आता. आजकालच्या काळात काही राहिलं नाही, पोरगानं काय आणि पोरगीनं काय, पण तरी काकू पोरगा तरुण बसली. होईन डबल पोरगा होईन झालं का ते आता म्हातारी झाली का एका लेकरातच? खरंच पण निर्मला बाई स्वभाव लय शेकड आहे. असं नाही करायला पाहिजे पण हा, म्हणजे असं करायलाच नाही पाहिजे. डबल काय समजा आता देव देवाच्या हाती आहे, पोरगानं काय आणि पोरगीनं काय, पण तरी पण हा काकूचं शोभलं नाही नाही. कसं आहे शेवटी हाताखाली सुनीच्या आणि पोराच्या दिवस काळा लागत असतात ना, मग आता सुनवाऱ्या कसं लक्षात ठेवतात ना, मग पुढे मग बोलून दाखवतात ना, मग असं आहे ना, हे दिवस कोणी विसरत नसते ना.
माय बाई झाले का माय बाई माय घराणे करणं झाले का माय बाई? खरं ना बायाले म्हणलं घराणे करते येतात, पण बापा तेच घराणे करते येतात. हा नात झाली मले, मी जाओ नाही जाओ हा प्रश्न माय आहे, पण बाकीच्या बायाचं कौलच पोट दुखते मला समजत नाही. हा तसं नाही काकू, म्हणजे आम्ही तुम्हाला फक्त म्हणजे असं असं तुमच्या घराणे नाही करत आहे आम्ही, फक्त आम्ही म्हटलं तुमचं काम होतं काकू, जायला पाहिजे होतं तुम्ही. हा, नवीन जीव आहे, एवढा नवीन जीवावर राग नाही धरायला पाहिजे. खरंच आहे निर्मलाबाई, तुमचं चुकलंच बाई, तुम्ही जायला पाहिजे असं नातीले पायाले. अव बारसं होतं व तिचं, नवीन जीव आहे, तुम्ही तर आजी वय आजी, मस्त सोन्याचं भांड बायचिडा सगळं घेऊन जायला पाहिजे होतं सुनीले. पण माया म्हणणं आहे तुम्हाला काय घेणं देणं आहे माया घरात, काय गण- घेणं देणं आहे? हा मी जाओ नाही जाओ तुम्हाला काय करायला लागते? मी बोलतो का तुमच्या घरात कधीतरी? बोलतो काय मी? कधीच नाही बोलत. मग तुम्ही कोण बोलता माया घरात? आ? हा, नाही पाहिजे मला नात, नव्हती पाहिजे, नातू पाहिजे होता मला, समजलं काय? तो माया प्रश्न आहे. पण तुम्हाला काय घेणं देणं आहे? मी तुमच्या घरात सांगायला आली होती काय? नव्हती आली ना, मग तुम्ही कोण माझ्या नावाला बवाल करून राहिल्या बाहेर येऊ येऊ? ही निर्मलाबाई गेली नाही बाई, निर्मलाबाई गेली नाही बाई. हो नाही गेली मी, नाही आवडत मला पोरी.
काकू पण तुम्ही पण एक बाईच आहे ना, हे विसरून राहिला ना तुम्ही? तुम्ही पण बाईच आहे ना काकू?
हो हा मी बाई, पण मी पोराला जन्म दिला म्हटलं पोराले, समजलं काय? पोरीले नाही दिला म्हटलं, तर माझी बी इच्छा आहे म्हटलं की मला माझ्या पोराला बी पोरगीच पोरगाच व्हा.
असं नसते काकू, असं नसते. बायांनीच बायाचा राग केला तर बायांची ब- कसं होईल अं? या ज- या जगात जर बाईच नशील तर जग पुढे चालीन कसं?
हे बाय बाई, ते ज्ञान काही मला सांगू नको तू, समजलं ना? मायाच घरात काऊन पण बाकीचे लोक नाही आहेत काय? हा, मायाच घरात काऊन म्हणजे मायाच घरात पूर झाल्या पाहिजे, तुमच्या घरात पोरं, वा रे वा. अव तसं नाही, प्रत्येकाला जर ते सारखं म्हटलं तर कसं होईल?
ते तर आखरी देवाच्याच हातात आहे ना पोरगांना पोरगी काकू. उलट तर पोरीवाले नशीबवान असतात ते त्यांच्या घरी पोरी जन्माला येतात.
हो हो, सगळं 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 तुम्ही सगळं मायाच घरात, आणि नशीब आणि लगे जग कसं चालील सगळं सगळं माया घरात. हा बाकी जगात इतके लोक आले पोरं होऊन राहिले ते कुठे गेलं? मला का ज्ञानाचे धडे शिकू, मला का शहाणपणा शिकू, तुम्ही तुमचं पा पहिले.